नमस्कार सर्वांना. भगवद्गीतेचा दुसरा अध्याय आपण पाहत आहोत. त्यामधील श्लोक क्रमांक सदतीस ते चव्वेचाळीस हे पुढचे श्लोक आज आपण पाहणार आहोत. यामध्ये कितीतरी वैशिष्ट्यपूर्ण असे श्लोक आहेत, ते आज आपण बघूया. श्लोक क्रमांक सदतीस. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. अर्थात हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला गेलास तर तुला स्वर्गप्राप्ती होईल, किंवा युद्धात तू विजय प्राप्त केलास तर पृथ्वीचं साम्राज्य उपभोगशील. काहीही झालं तरी युद्ध तुला करावंच लागेल. म्हणून दृढनिश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. श्लोक क्रमांक अडतीस. हाही अतिशय बहुश्रुत आणि अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असा श्लोक आहे, खास आहे. याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं असं जीवनाचं तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे, जे आपल्यासाठीही अतिशय उपयुक्त आणि आचरणीय असं आहे. श्लोक क्रमांक अडतीस. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. अर्थात सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय यांना समान मानून त्यांचा काहीही वेगळा विचार न करता युद्धासाठी म्हणून युद्ध कर, स्वधर्म मानून युद्ध कर. असं केल्यामुळं तुला कोणतंही पाप लागणार नाही. ह्यामध्ये भगवंतांनी स्थितप्रज्ञाचं जणू एक लक्षण सांगितलेलं आहे. ज्याची बुद्धी सुखदुःखादी विकारांनी विचलित होत नाही, जो आपल्या कर्तव्याला चुकत नाही आणि जो परमेश्वरापासून दूर जात नाही, असा तो स्थितप्रज्ञ. कर्तव्याच्या बाबतीत असं स्थितप्रज्ञ होणं अत्यंत आवश्यक आहे. श्लोक क्रमांक एकोणचाळीस. एषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि. अर्थात आतापर्यंत आत्मकल्याणासाठी शरीर आणि आत्म्याच्या या ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे. आता निष्काम कर्म कसं करावं याचं वर्णन करून सांगतो, ते ऐक. हे पार्था, जर तू या ज्ञानाने संपन्न झालास, हे ज्ञान आत्मसात करून त्या आधारे कार्य केलंस तर कर्मबंधनातून मुक्त होऊ शकशील. श्लोक क्रमांक चाळीस. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. अर्थात ह्या निष्काम कर्मयोगात केलेलं कोणतंही काम निष्फळ होत नाही. त्यात काही कमी जास्तपणा झाला तरी त्याचा दोषही लागत नाही. शिवाय ह्या कर्मयोग रूप धर्माचं थोडंसं आचरण केलं तरीसुद्धा मनुष्याचं जन्ममरणासारख्या मोठ्या भयापासून रक्षण होऊ शकतं. श्लोक क्रमांक एक्केचाळीस. व्यवसायात्मिका बुद्धिर् एकेह कुरु नंदन बहुशाखाह्यनंताश्च बुद्ध्यो व्यवसायिनाम. अर्थात हे कुरुवंशातील अर्जुना, ह्या मोक्षमार्गात मी सांगितलेली सांख्यबुद्धी किंवा योगबुद्धी ही योग्य कर्म काय आणि अयोग्य काय याचा निश्चय करणारी एकच स्थिर बुद्धी आहे. परंतु ज्याची वृत्ती अस्थिर आणि चंचल असते त्याच्या बुद्धीला अनेक फाटे फुटतात, ती अनेक विषय वासनांकडे धावते, परमेश्वराच्या ठिकाणी ती एक होऊ शकत नाही. श्लोक क्रमांक बेचाळीस आणि त्रेचाळीस एकत्रित बघूया. यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्यविपश्चितः वेदवादरताः पार्थ नान्यदस्तीति वादिनः. कामात्मानः स्वर्गपरा जन्मकर्मफलप्रदां क्रियाविशेषबहुलां भोगैश्वर्यगतिं प्रति. अर्थात सामान्यतः सर्व लोक बुद्धिमान असत नाहीत. अज्ञान आणि अविचारामुळं ते वेदांमध्ये सांगितलेली कर्मकांड आणि सकाम कर्म ह्याकडेच आसक्त होतात. त्यापासून मिळणारा चांगला जन्म, सुखोपभोग, ऐश्वर्य ह्याची इच्छा करत राहतात. पुनः पुन्हा नाना प्रकारची क्रियाकर्म करत राहतात.
इंद्रिय तृप्ती करून जीवनाचा उपभोग घेण्याव्यतिरिक्त इतर काहीही करायची त्यांची इच्छा नसते, कारण त्यांना तेच महत्त्वाचं वाटत राहतं. श्लोक क्रमांक चव्वेचाळीस. भोगैश्वर्यप्रसक्तानां तयापहृतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. अर्थात भोग आणि ऐश्वर यांना चटावलेल्या बुद्धीनं त्यांचं मन आकर्षून घेतलं जातं, ते अविवेकी होतात. अशा लोकांना प्रभूची प्राप्ती करून देणारी निश्चयात्मक बुद्धी असत नाही. त्यांच्या मनात भगवंताच्या भक्तिपूर्ण सेवेचा दृढ निश्चय कधीही होऊ शकत नाही. आज या ठिकाणीच अल्पविराम करूया. पुढील श्लोकांसह उद्या भेटूया. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.